मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. राज्याच्या राजकारणामध्ये सध्या निवडणुकींचा धुराळा चालू आहे. या निवडणुकींच्या धामधुमीमध्ये पुन्हा एकदा ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये नवीन राजकीय द्वंद्व आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतंय. मात्र सभेला कुणाच्या जास्त गर्दी होणार यापेक्षा कुणाच्या सभेतून लोक पळून जाणार आणि खुर्च्या रिकाम्या होणार याकडेच आता महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं. आणि अखेर शिंदेंच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे आगे बढो, उद्धव ठाकरे जिंदाबाद या सगळ्या घोषणांनी अख्खं मैदान, अख्खं सभागृह दणाणून गेलं. मित्रांनो, नेमका काय आहे व्हिडिओ, कसा होतोय व्हिडिओ व्हायरल, सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. सुरुवातीलाच मित्रांनो, आपणास विनंती आहे की आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा तुम्ही ज्या जिल्ह्यांचे आहात त्या जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका आणि तुमचं स्वतःचं नाव देखील खाली लिहायला विसरू नका. बघूया, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सभेला बसला सर्वात मोठा धक्का, तर उद्धव ठाकरे यांचे शिवसैनिक काय बोलून गेले. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे. नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका या तीन प्रकारच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. पुढच्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद होईल, त्या पुढच्या टप्प्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. कार्यकर्त्याच्या निवडणुका म्हणून गणल्या जाणाऱ्या या निवडणुकीमध्ये मात्र सध्या आपण जर पाहिलं, शिंदे गट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, यांच्या परिवारामध्येच या सगळ्या निवडणुका होत आहेत. त्यांच्याच नातेवाईकांना तिकीट दिली जातात आणि कार्यकर्त्यांना मात्र फक्त प्रचारासाठी राबवलं जात आहे, असा थेट थेट आरोप शिंदेगटातील नेत्यांनीच त्यांच्यावरती केला आहे. मित्रांनो, या सभामध्ये सध्या होणारी गर्दी देखील आता सगळ्यांचंच लक्ष वेधून लागली. शिवसेना उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेची यावरती शिक्कामोर्तब लवकरच होईल. सुप्रीम कोर्टामध्ये यावरती सुनावणी अतिशय वेगवान स्वरूपामध्ये होण्यासाठी आताची आलेले सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी अखेर सूत्र हातामध्ये घेतली आहेत. शिवसेनेबद्दलचे या निकालामध्ये सूर्यकांत यांचा खूप मोठा वाटा आहे. सरन्यायाधीश सूर्यकांत हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या बाजूने की एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल देणार याकडे संबंध महाराष्ट्राचं लक्ष सध्या लागलेलं आहे. आणि हा निकाल म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाची पुढची दशा आणि पुढची दिशा दाखवणारा ठरू शकतो, असंही सामान्य जाणकारांचं मत आता अगदी पुढे येऊ लागलंय. मित्रांनो, याबद्दलच आपण पुढची देखील बातमी बघूया की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या होणाऱ्या सभा, या सभांमधून लोक पळून जाणारी लोक आणि होणारे व्हिडिओ व्हायरल, शिंदे सेना देखील अशाच प्रकारचा धक्का बसतोय. इकडे भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंना हाता एकनाथ शिंदे यांना हाताशी धरून महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं काम केलं. मात्र त्यांनाही सध्या महाराष्ट्रामध्ये सभेला मिळणारा प्रतिसाद बघता शिवसैनिक आणि महाराष्ट्र भाजपला आणि कुणालाच माफ करणार नाही हे तरी सध्या जाणवतंय.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे करून सध्या महाराष्ट्रामध्ये आपणाला सत्ता कशी उपभोगता येईल, आपणाला सत्ता कशी स्वबळावरती आणता येईल हे भाजपचं स्वप्न होतं. मात्र ते स्वप्न शिंदे गटाने धुळीस मिळवलं. तर उद्धव ठाकरे यांनी तर लोकसभेला भाजपला आसमान दाखवलं. आसमान असं दाखवलं की भाजपा पुन्हा उतानी पडली, ती भाजपा उभी राहायला देखील शक्यता नव्हती. परंतु विधानसभेला मात्र वेगळं चित्र निर्माण झालं. मित्रांनो, त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या हातातील पक्ष चिन्ह आणि शिवसेना हे देखील एकनाथ शिंदेंना भाजपने देऊन टाकलं. केंद्रीय निवडणूक आयोगापासून ते महाराष्ट्राचे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडून हे चिन्ह उद्धव ठाकरे यांच्या हातातून हिसकावून घेऊन एकनाथ शिंदे यांना देऊन टाकलं. त्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण मात्र मित्रांनो बदलू लागलं असतानाच आता निवडणुका हळूहळू होत गेल्या. लोकसभेला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला प्रचंड मोठं यश महाराष्ट्रामध्ये प्राप्त झालं. लोकसभा ही उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये आली. अठ्ठेचाळीस पैकी तब्बल एकतीस जागांवरती महाविकास आघाडी जिंकलेली पाहिली. त्यानंतर मात्र पुढील चारच महिन्यामध्ये निकाल असा बदलला की निकालामध्ये भारतीय जनता पार्टीला एकनाथ शिंदेंना स्पष्ट बहुमताच्या वरती शंभर जागा मिळाल्या, अशा प्रकारची रणनीती त्यांनी आखली होती. पण मित्रांनो, सध्या मात्र एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला, भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढवणं अवघड चाललंय. त्यांचं महत्त्वाचं कारण म्हणजे सभेला होणारी गर्दी. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंच्या सभा, देवेंद्र फडणवीस यांच्या सभा, दिवसाला चार चार सभा होत आहेत. महाराष्ट्रातील विरोधी पक्ष मात्र कुठेही सभा घ्यायला तयार नाहीत. सभा ना सभा ना कुठे फिरणं, फक्त आपल्या घरामध्येच बसून सगळे महाविकास आघाडीचे नेते आपली पूर्ण पूर्ण युती करून लढतायत काय असा प्रश्न विचारला जात असतानाच भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे मात्र पायाला भिंगरी लावून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये फिरतायत. एकनाथ शिंदे यांची नागपूर जिल्ह्यातील उमरेड या ठिकाणी शालिनी सोनटक्के यांच्या नगराध्यक्षांच्या पदासाठी काल विक्रमी सभा झाल्याचं सध्या सध्या शिंदे गटाकडून म्हणण्यात आलं होतं. परंतु या सभेमध्ये एकनाथ शिंदेचं भाषण होण्याच्या अगोदर तिथे तिथे कोणीच लोकसभेला नव्हती, हा देखील सगळ्यात मोठा पुरावा आला. त्यानंतर मात्र एकनाथ शिंदेची सभा सुरू होण्याच्या अगोदर त्या संपूर्ण सभागृहामध्ये उद्धव ठाकरे जिंदाबाद, उद्धव ठाकरे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा प्रकारच्या घोषणांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या सभागृहामध्ये उद्धव ठाकरेंचा जयघोष बघितला आणि तिथेच एकनाथ शिंदे संतापल्याचं बघितलं गेलं. मित्रांनो, काही लोक नव्हते तर बहुतांश लोकांनी उद्धव ठाकरेंचा जय जयकार केल्याचं दिसलं. विदर्भ जिथे शिवसेना कुठेही नाही, मात्र महाराष्ट्राने आता ठरवलंय सगळं जे काय आहे ते फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंचं आहे. त्यामुळे त्या सभेमध्ये ठाकरेंच्या सभांचा जल्लोष तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळाला. उद्धव ठाकरे प्रत्येकाच्या तोंडामध्ये ठाकरेंचं नाव होतं आणि इथेच मित्रांनो ठाकरेंनी सगळ्यांना चितपट केल्याचं आपण पाहिलंय.
दुसरीकडे सभेतील लोक सभा सभा सुरू होण्या अगोदर तर आली, मात्र सभा सुरू झाल्याबरोबर लोक सभेतून पळून गेली. हा देखील तिथल्या लोकांचा अनुभव सध्या आपल्यापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे सभेला गर्दी नाही, सभेमध्ये उद्धव ठाकरेंची घोषणा आणि निवडणूक मात्र त्यांच्या अशा प्रकारची गत सध्या महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी पक्षाची बनली. सत्ताधारी पक्षांवरती सगळेच लोक नाराज आहेत, मग ते सगळ्या पक्षाचे असो मित्रांनो. परंतु इथे मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठा जबर धक्का उद्धव ठाकरे देत असल्याचं यावरून सध्या तरी दिसतंय. कारण की उद्धव ठाकरे यांच्या घोषणा घोषणा ठाकरेंच्या सभेला होणारी गर्दी, एकनाथ शिंदेच्या सभेतून लोक पळून जाणं, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकीय वर्चस्वासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये नवीन राजकीय धोरण आणणार असून शिंदे सेनेला मात्र जबर धक्का देईल अशी शक्यता सध्या बळावली आहे. मित्रांनो, सध्या तरी महाराष्ट्राचं राजकारण उद्धव ठाकरे यांच्या भोवती फिरतंय. एकनाथ शिंदेच्या सभांमधून लोक पळून जाणं, सभेतून लोक गायब होणं, सभेमध्ये लोक न थांबणं हे आगामी महाराष्ट्राच्या निवडणुकांसाठी उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच आनंदा आनंददायी असेल. परंतु सध्या आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे महाराष्ट्रामध्ये फिरताना दिसत नाहीत. शिवसेनेसाठी नक्कीच ही बाब चांगली नसेल. शिवसेनेच्या नेत्यांनी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये, महाराष्ट्राच्या निमशहरी भागामध्ये आपल्या सभा घ्यायला हव्यात, तेव्हाच महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची पावलं उठली जातील. परंतु कार्यकर्त्यांच्या निवडणुकांसाठी नेते जर झटत असतील तर नेत्यांसाठी कार्यकर्ते का झटणार, असा प्रश्न शिवसैनिक देखील विचारू लागलेत. मित्रांनो, या बातम्या महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरून उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. म्हणजेच महाराष्ट्रात आता शिंदे सेनेच्या सभेला जरी गर्दी झाली तर देखील उद्धव ठाकरेंचं वजन मात्र वाढताना दिसतं. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.